फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पथकाने केवळ 4 महिन्याचा अपहृत बालक रियान शेख याचा अवघ्या 8 तासात शोध घेतला.
समीना निजाम शेख वय 30 ही तिची आई नौशाद, मुलगा सुलतान आणि लहान मुलगा रियान वय 4 महिने यांच्यासह सिद्धेश्वर मंदिर परिसर फुटपाथ इथं राहण्यास आहे. दिनांक 28 जुलै रोजी ती मुलाबाळांसह सिद्धेश्वर प्रशालेजवळील स्टेशनरी दुकानासमोर झोपलेली होती. दिनांक 29 जुलै रोजी सकाळी 6 वाजता रियान वय 4 महिने हा तिच्या जवळ नसल्याचं दिसून आलं. तिनं मंदिर परिसर आणि इतरत्र शोध घेतला असता तो मिळून आला नाही. समीना शेख यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीची दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. या अनुषंगानं तात्काळ घटनास्थळावरील CCTV footage आणि इतर CCTV फुटेजची पाहणी करून CCTV फुटेजमधील संशयित इसम हा मुन्ना शेख राहणार हत्तुरे वस्ती सोलापूर हा असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची चौकशी केली असता बालक रियान याला मुन्ना अलीसाब शेख वय 27 आणि त्याची साथीदार महिला शबाना अमीन शेख राहणार हत्तुरे वस्ती यांनी पळवून आणला असून हा बालक सध्या घरापासून जवळच राहण्यास असलेल्या शबाना शेख हिच्या घरात असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे शबाना शेख हिला ताब्यात घेतलं असता अपहृत रियान हा तिच्या ताब्यात मिळून आला. अशा प्रकारे पोलिसांनी कौशल्याचा वापर करून माहिती मिळाल्यापासून अवघ्या 8 तासात मुलगा रियान याचा शोध घेऊन पालकांच्या ताब्यात दिलं. यावेळी पालकांचे अश्रू अनावर झाले. त्यांनी पोलिसांचे आभार मानले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Jadhav, police head constable Chunge, police constable Badure, Pujari, Hotkar, Kharatmal, Talwar, Darade, Ghodke, Galakate यांनी बजावली.